कबूतरखान्यावरून जैन मुनींनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. कबुतरांना मारणं म्हणजे शंकरांवर हल्ला असं मुनी म्हणाले. कबुतरांसाठी एखादा दुसरा व्यक्ती मेल्यानं काय होतंय असं सुद्धा ते बरळले. फडणवीसांना आम्ही मोठं केलं, कबुतरांसाठी शस्त्र घ्यायलाही तयार आहोत असं जैन मुनी म्हणाले. डॉक्टर मूर्ख आहेत असं सुद्धा जैन मुनी यावेळी बरळलेले आहेत. कबूतरखाना हटवण्यात सरकारची मिलीभगत असण्यासंदर्भातलं वक्तव्य सुद्धा मुनींनी केलेलं आहे.
कबूतर, कबूतर के लिए दो शब्द है मेरे पास. मैं शिव का भगत हूं, महाकालेश्वर. कबूतर वो प्राणी है जो भगवान भगवती को अमरनाथ में कथा कही थी और वो कथा से कबूतर अमर हो गया था. अगर कबूतर के ऊपर थोड़ा भी जीव हत्या होती है तो शिव के ऊपर आप आक्रमण कर रहे हो. ऐसा मेरा उस कबूतर प्राणी के लिए ये दो शब्द मैं बोल रहा हूं. और आज कबूतर को कौन बचा रहे? सबसे ज्यादा हमारे जैन भाई बचा रहे.
चाहे खुलेआम मंगल प्रभात लोढ़ा भी हाजिर हो, तो मैं कहता हूं ये सिर्फ आपकी मिलीभगत राजनीति चलती है, बाकी कुछ नहीं है. और वो कबूतर की टीट से जो फैलता है रोग, उससे भी कुछ लेना देना नहीं है. एक आध इंसान मर गया, उससे भी कुछ लेना देना नहीं है. ये कितनी भरी मूर्खता भरी बात है, कितनी मूर्खता भरी. किसी की कबूतर की टीट से उसकी जान चलेगी तो क्या टीट से जाएगी? मैं तो डॉक्टरों को भी मूर्ख कहता हूं अगर जो इस तरह से बयान देते हो तो.
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्यासोबत मनीषा कायंदेजी जोडले गेलेले आहेत. मनीषा कायंदेजी, आपण हा व्हिडिओ पाहिला असेल, जैन मुनी अक्षरशः बरळलेत. ते म्हणतात डॉक्टर मूर्ख आहेत आणि अशा पद्धतीनं साक्षात शंकरांना मारणं आहे जर तुम्ही कबुतरांना त्रास देत असाल तर. आपलं नेमकं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे?
याला म्हणतात वडाचं पान पिंपळाला जोडणे. मुळात म्हणजे जैन डॉक्टरांनी याच्यावर आता वक्तव्य केलं पाहिजे. सगळं आरोग्य खातं आपण बंद करून टाकूया, सगळ्या डॉक्टरांना आपण घरी बसवूया आणि मग कोणाला काय आरोग्य खातं चालवायचं ते चालू दे. कोरोना काळात आपण पाहिलं की फुफ्फुसांचाच तो आजार होता, सगळा डिझीजच सगळे झालेले होते कोरोनामध्ये.
हम्म
थेट तो विषाणू फुफ्फुसांनाच अटॅक करत होता. तसंच कबुतरांच्या बाबतीत आहे. हा सगळा अतिरेकीपणा आहे आणि विनाकारण काहीतरी समाजात तेढ निर्माण करायची, भडकाऊ भाषण करायचं, चुकीचं आहे सगळं हे. धर्मगुरूंकडनं हे अपेक्षित नाही. कुठल्याही धर्मगुरू अशा प्रकारचं वक्तव्य आजपर्यंत मी ऐकलं नाही. डॉक्टरांना मूर्ख ठरवणं वगैरे. मग काय लोकांनी आता भोंदू बाबांकडे जायचं का, त्यांच्या तब्येत बिघडली तर?
हम्म
असाच काहीतरी अर्थ त्याच्यातून निघतो. आणि खरं तर त्यांना एवढा रिसर्च ह्याच्यावर झालेला आहे, ती एक समिती स्थापन केली आहे कोर्टाच्या आदेशानुसार.
हम्म
ती कम समिती याच्यावर अभ्यास करते. त्याच्यामध्ये पशुवैद्यक आहे, त्याच्यामध्ये लंग स्पेशलिस्ट आहेत, डॉक्टर्स आहेत, प्राणीतज्ञ आहे. त्यांचा अहवाल अजून यायचा आहे.
माननीय देवेंद्रजींनी जी भूमिका घेतली होती कंट्रोल फीडिंग, कोर्टाने पण म्हटलं कंट्रोल फीडिंग, जिकडे कुठे वाण्याचं दुकान आहे तिकडे किलो किलो धान्य टाकलं जात आहे.
हम्म.
पूर्ण मुंबईभर लोकांचा इतका संताप खरं म्हणजे या बाबतीत आहे, इतका लोकांना त्रास होतोय. मग असं कोणीही म्हणत नाही सगळी कबूतर मारून टाका म्हणून, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे.
हम्म.
मराठवाड्यामध्ये इतकी गर गुरंढोरं मेलीत, वाहून गेलीत, गाई म्हशी, गाईला आपण पुजतो, मग याच्या बाबतीत काय निर्णय घेतला पाहिजे?
हम्म.
मग ते उंदीर जर का आपण वाहन समजतो गणपतीचं, त्यांना आपण आपल्या घरात ठेवतो का?
हम्म.
म्हणजे सगळं हास्यास्पद चालू आहे. माननीय देवेंद्रजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याच्यात योग्य ती भूमिका घ्यावी, याच्यावर काय तो तोडगा काढावा आणि कोर्टाच्या आदेशाला आधी राहून.
हम्म. हम्म. बर. हम्म. मनीषा कायंदेजी, आता तुम्ही उल्लेख केलात मुख्यमंत्र्यांचा, जैन मुनींनी सुद्धा मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलंय. ते म्हणतात फडणवीसांना आम्ही मोठं केलं, मंगलप्रभात लोढांचं सुद्धा ते नाव घेत आहेत.
आता असं आहे की महायुतीचं सरकार सगळ्यांनी मिळून आणलेलं आहे, सर्व समाजातल्या लोकांनी मिळून महायुती सरकार आणलंय, लाडक्या बहिणींनी महायुती सरकार आणलंय.
हम्म.
माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे महाराष्ट्रासाठी काम केलं दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या मदतीने आणि पूर्ण सहकार्याने त्यावेळी, त्यामुळे सरकार आलंय, सगळ्यांनीच मतदान केलेलं आहे. त्यामुळे असं बोलणं त्याच्यावर आता माननीय देवेंद्रजीच काय ते उत्तर देतील.
बर, धन्यवाद आपण आमच्याशी बोललात, हा संवाद साधलात यासाठी. मनीषा कायंदेजी आपल्या सोबत होत्या. आपण बघितलं जैन मुनींनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्या सगळ्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आज धर्मसभा घेतली गेली कबुतरांचा मृत्यू होण्यासंदर्भातून आणि प्रार्थना केली गेली मृत कबुतरांसाठी आणि अशात जैन मुनी यांनी हे सगळी वक्तव्य केली, ते बरळले. आपल्यासोबत प्रतिनिधी सुशांत सावंत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सुशांत, धर्मसभा आज झालेली आहे मृत कबुतरांच्या प्रार्थनेसाठी एकीकडे आणि दुसरीकडे आता हे बरळलेले दिसतात जैन मुनी, ज्यांनी फडणवीसांचंही नाव घेतलंय, लोढांचंही ते नाव घेतात. थेट म्हणजे कबुतरांसाठी एखाद दुसरा मेल्यानं काय होतं इथपर्यंत त्यांचं वक्तव्य आता पुढे आलंय.
अगदी खरं आहे रिद्धी. आपण जर बघितलं तर जैन मुनींचं वक्तव्य जे आहे ते संताप व्यक्त करणार आहे, कारण आज खऱ्या अर्थानं जैन मुनींच्या वतीनं, जैन समाजाच्या वतीनं योगी सभागृह येथे शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं, जी कबुतरं मृत पावली. मात्र सरकारने आणि हायकोर्टाने लोकांच्या आरोग्याचा विचार करत खऱ्या अर्थानं हा निर्णय घेतलेला आहे. हायकोर्टाने काही बाबी ज्या आहेत त्या निदर्शनास आणून दिल्या होत्या, कारण कबुतरांच्या विष्ठेमुळे खरं तर मानवी शरीराला त्रास होतो आणि त्यामुळे अनेकांचा मृत्यू झाल्याची प्रकरणं देखील आहेत. त्यामुळे अनेक रहिवाशांनी म्हणजे आजूबाजूला परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी तक्रारी केल्या होत्या, या कबुतरांमुळे हा त्रास होतो आणि व्यक्ती आजारी पडतात. आणि हेच सगळं लक्षात घेत कोर्टाने देखील निर्णय दिला. त्यानंतर खऱ्या अर्थाने जैन समुदाय जो आहे तो रस्त्यावर उतरला होता. दादर येथील कबूतरखाना ज्यावेळी ताडपत्रीने झाकण्यात आला, त्यावेळी ती ताडपत्री फाडण्याचा प्रयत्न देखील या जैन समुदायाच्या वतीने करण्यात आला होता. त्यात आज सभेत त्यांच्या शोकसभेत जे वक्तव्य करण्यात आलंय ते अतिशय निंदाजनक आहे.
हम्म.
त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा मंगलप्रभात.
बर बरं सुशांत, तुम्हाला थोडंसं थांबवतोय. भाजपाचे प्रवीण दरेकर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. दरेकरजी, जैन मुनी यांनी धर्मसभेसंदर्भात धर्मसभेदरम्यान केलेली वक्तव्य आपण बघितली असतील. कबुतरासाठी एखाद दुसरा व्यक्ती मेल्यानं काय होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं अशा प्रकारचं म्हणणं अत्यंत दुर्दैवी आहे. जसं कबुतरांना जीव आहे तसा मनुष्य प्राण्यालाही जीव तेवढाच महत्वाचा आहे.
हम्म.
खरं म्हणजे मला वाटतं या विषयासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा भूमिका स्पष्ट केली, सुवर्णमध्य काढण्यासाठी त्यांनी जाहीरपणे भूमिका घेतलेली आहे आणि अशा वेळेला अशा प्रकारचं असंवेदनशील वक्तव्य करणं मला वाटतं उचित आहे असं मला व्यक्तिशः त्या ठिकाणी वाटत नाही. तसं पाहिलं तर जैन धर्ममुनी किंवा समाज शांतताप्रिय, संयमशील अशा प्रकारचा समाज आहे. परंतु मला वाटतं या विषयावर ना जेव्हा वेगवेगळी मतं त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकांमध्ये समाजामध्ये असतात तेव्हा सामोपचारानं त्या ठिकाणी समन्वयातनं भूमिका काढणं हेच त्या ठिकाणी शहाणपणाचं ठरेल.
जी.
आणि त्याच्यामुळे धर्माच्या नावावर, जातीपातीच्या नावावर अशा प्रकारचे एक चित्र उभं राहणं हे मला वाटतं समाज हितासाठी योग्य ठरणार नाही. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर विनाकारण त्या ठिकाणी आरोप करणं, टीका करणं हेही उचित नाही.
हम्म.
कारण शेवटी राज्याचा प्रमुख म्हणून त्यांना सर्व समावेशक अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागते. निश्चितच जैन समाजानं एकमुखी पाठिंबा सातत्यानं भारतीय जनता पार्टीला दिला, यात काही दुमत मानायचं कारण नाही.
हम्म.
परंतु राज्याचा प्रमुख म्हणून राज्य चालवत असताना त्या ठिकाणी शांतता भंग होणार नाही, समाजा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होणार नाही, याची दक्षता घेणं हे प्राधान्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो. आणि मला वाटतं त्यामुळे सर्वार्थानं विचार करून सुवर्ण मध्य काढण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मला वाटतं समन्वयातनं मार्ग निघायला पाहिजे. अशा प्रकारे एक मनुष्य मेला तर काय होतंय, अशा प्रकारे जसा पशूंना पक्ष्यांना त्यांचा जीव महत्वाचा आहे, आपण दयेच्या दृष्टीनं बोलतो, तसा मनुष्य प्राण्याचा पण तितकाच महत्वाचा जीव आहे. असं असंवेदनशील वक्तव्य करणं मला वाटतं हे संयुक्तिक किंवा योग्य होत नाही असं माझं स्वतःचं व्यक्तिशः मत आहे.
जी, धन्यवाद आपण Pudhari Newsशी बोलला त्यासाठी. प्रवीण दरेकर आपल्याशी बोलत होते. कबूतरखान्यासंदर्भात जैन मुनींनी जे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिली.